धनगाव येथे पुण्यतिथी साजरी. पैठण तालुक्यातील संभाजीनगर राजमार्गावरील धनगाव येथील कैलासवासी ॲडव्होकेट प्रदीप देशमुख पाणीवाले यांचा तृतीय पुण्यतिथी सोहळा दिनांक 17 जून 2024 रोजी सोमवारी आरोग्य होमिओपॅथिक शिबिराने आयोजित करून आगळावेगळा साजरा करण्यात आला. मराठवाड्याला हक्काचे पाणी मिळवून देणारे कैलासवासी ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांच्या या कार्याची नोंद मराठवाड्यातील जनता जनार्दनाने घेतली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी त्यांच्या पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. धनगाव हे ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांचे आवडते गाव असले, त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने सरपंच संजय बोबडे व गावकऱ्यांच्या सहकार्यांनी मोफत आरोग्य होमिओपॅथिक शिबिर आयोजित करण्यात आले होते. सर्व वयोगटातील वेगवेगळ्या आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांची यावेळी मोफत तपासणी करण्यात आली. रुग्णांना वर्षभर मोफत औषध उपचार करण्यात येऊन त्यांना औषधं मोफत देण्यात आली. या उपक्रमामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिबिरास मोठ्या संख्येने रुग्ण उपस्थित होते. जवळपास 200 रुग्णांनी यावेळी आरोग्य तपासणी करण्यात आली. होमिओपॅथिकमुळे मनुष्याचे आजार बरे होतात, असे यावेळी बोलताना डॉक्टर पवन डोंगरे, डॉक्टर गीतांजली डोंगरे यांनी सांगितले. यावेळी ॲडव्होकेट यशोदीप देशमुख, ॲडव्होकेट वैद्य देशमुख, माजी सरपंच संजय पाटील बोबडे, सपना सरोदे, रेणुका निकाळजे, अनिकेत इंगळे, सरपंच संदीप मावस, दिनेश पारीख आदींची भाषणे झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश बोबडे, संदीप बोबडे, किशोर पवार, गणेश गरड, दादासाहेब जाधव, बाळू बोबडे, स्वप्नील बोबडे, बाबुराव बोबडे, कल्याण खवले, बापूसाहेब कातबने, सोमनाथ थोरात, भाऊसाहेब बोबडे, वैभव जोशी, लक्ष्मीकांत जोशी, संतोष बोबडे, दत्तू बोबडे, ज्ञानेश्वर कनसे, जाधव हौशीराम, अजय माळी, अंगणवाडी सेविका मंगल कातबने मॅडम व मिसाळ मॅडम आदींनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात BJ star news. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.